शेगाव येथे सहाय्यक उपनिरीक्षक श्री गणेशराव पवार यांचा सेवाकृती गौरव समारंभ उत्साहात संपन्न शेगाव येथील पोलिस दलात अनेक वर्ष सेवा बजावल्यानंतर सहाय्यक उपनिरीक्षक आय आय श्री गणेश पवार हे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस सेवेतून सेवानि झाले त्यांच्या प्रदीर्घ आणि समर्पित सेवेचा गौरव करण्यासाठी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य सेवापूर्ती निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते वर्धमान जैन भवन शेगाव येथे आयोजित या समारंभात आयो श्री गणेशराव पवार यांच्या पोलीस दलातील योगदानाला आदराने आले दुपारी बारा ते चार तीन या वेळेस स्नेह आयोजन करण्यात आले होते जिथे उपस्थित मान्यवर आणि हितचिंतकांनी श्री पवार यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या या प्रसंगी शोभा गणेशराव पवार आणि सौपल्लवी रवींद्र सोळंके यांनी उपस्थिती सर्वांचे आभार मानले या समारंभात शहरातील अनेक मान्यवर व्यक्ती पोलिस दलातील अधिकारी श्री नितीन पाटील शेगाव शहर शेगा ठाणे व श्री पवनजी लिंगाडे शेगाव ग्रामीण ठाणेदार था आणि कर्मचारी तसेच शेगाव येथील पत्रकार मित्र परिवार व श्री पवार यांचे आपतसेवे मोठ्या संख्येने उपस्थित होते श्री गणेशर पवार यांनी पोलिस दलात बजावलेल्या उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या महाराष्ट्र न्यूज वन साठी मुख्य संपादक इस्माईल शेख उपसंपादक रंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेवोकार जिल्हा बुलढाणा